दुबार मतदार व बोगस मतदार नोंदणीवर आमचा आक्षेप, नामदार महेश शिंदे. कोरेगावातील पत्रकार परिषदेत विरोधकांवर सोडले जोरदार टीकास्त्र. निवडणूक आयोगाकडून सध्या यादी अद्ययावत करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्याच्यावर विरोधकांकडून कोरेगाव मतदारसंघातील मतदार यादीमधील मतदारांची नावे कमी करण्यासंदर्भात काही राजकीय यंत्रणा व शासकीय यंत्रणा कार्यरत असण्याचा आरोप काल करण्यात आला होता. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृहात नामदार महेश शिंदे व कोरेगाव शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने आज संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात आली. विरोधक मुस्लिम समाजाच्या मतांचे भांडवल करीत असल्याचा आरोपही यावेळी नामदार महेश शिंदे यांनी केला. आधार लिंक प्रणाली, दुबार मतदार व विवाहितांची नावे याबाबत नामदार महेश शिंदे यांनी आक्षेप असल्याचा यावेळी सांगण्यात आले. कित्येक गावातील अनेक मतदारांची नावे ही बोगस आधार कार्डद्वारे घातले असल्याचेही आरोप यावेळी नामदार महेश शिंदे यांनी केला. त्याचबरोबर दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान माझ्या विरोधात महेश शिंदे नावाचा व्यक्ती उभा करून हुमगाव, चिंचनेर, निम, कोडोली अशा विविध गावातील दाखले त्या संदर्भात जोडल्याचेही यावेळी त्यांनी नमूद केले.
प्रश्न विचारायचे साहेब, काय सांगाल? आज दोन दिवस झाले गेले चर्चा चालू आहे, मतदार यादीतील जास्त करून मुस्लिम समाजाची नावं कट झालेली आहेत, काय सांगा?
हे तर पहिल्यांदा मुस्लिम समाजाच्या मतांचं भांडवल करून राजकीय स्टंट करण्याचे आमचे विरोधक या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि त्यांनी कुठलं कामच केलं नाही. मुस्लिम समाज काय इतर कुठल्याही समाजाचं काम केलं नाही. काम न करता मतं कशी घ्यायची अशा पद्धतीचा आरोप आहे, त्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. दुसरा प्रश्न राहिला ऑब्जेक्शनचा. जे दुबार मतदान आहे ते आज आधार लिंकवरती कुठं आहे हे आपल्याला, जर एखादी व्यक्ती आज कोरेगाव मतदारसंघामध्ये पण मतदान करते आणि साधारणतः वीस वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे त्या व्यक्तीचं आणि ती वाई तालुक्यामध्ये आहे. वाई तालुक्यामध्ये मतदान करायचं, आमच्याकडे येऊन पुन्हा मतं द्यायची, मुंबईत मतदान करायचं, पुन्हा आमच्या इथे येऊन मतदान करायचं, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीची चेष्टा आहे. खऱ्या अर्थानं संविधान मारणारी लोक आज त्या ठिकाणी त्यांचं पितळ उघडं पडल्यामुळं बाहेर पडलेले आहेत. मी जाहीर आव्हान देतो, जे चुकीचं आहे शंभर टक्के चुकीचं असेल. ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय, ऑब्जेक्शन घेणं मतदार यादीवरती हा गुन्हा नाही आहे.
प्रत्येक जण स्वतःच्या ऑब्जेक्शनला उत्तर देऊ शकतो, परंतु ह्यांच्या पोटदुखी एक आहे, यांना भीती एक वाटते की त्यांनी जे आधार कार्ड जोडलेलं आहे ते बोगस आहे असा माझा आरोप आहे. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की जे आज लोक त्या ठिकाणी ऑब्जेक्शनला उत्तर देतील त्या सगळ्या लोकांचे आधार कार्ड तपासावीत. जे खऱ्या अर्थानं सत्य असतील त्या सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळालाच पाहिजे आणि त्यांच्या बाजूने मी माझा वकील द्यायला तयार आहे. परंतु ज्या लोकांनी आधार कार्डची पुढची बाजू लावून पाठीमागचा पत्ता कोरेगाव मतदारसंघातला आणला असेल तर अशांवरती फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत, तिथल्या पार्टी प्रमुखांवरती फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत. त्याचं कारण असं आहे, मागच्या निवडणुकीमध्ये पत्रकार मित्रांना नम्रपणे सांगतो, माझ्या विरोधात महेश शिंदे नावाची एक व्यक्ती उभी करण्यात आली होती. त्या व्यक्तीचं गाव कुठलं दाखवलं होतं? चिंचनेर निंब. त्या व्यक्तीचा करार कुठला करण्यात आला होता? कोडोलीचा. ती गाव ती व्यक्ती कुठल्या गावची आहे? हुमगावची. मग आज जर अशा पद्धतीची जर लोकशाहीची हत्या करणाऱ्यांना हा अधिकार पोचतो का? दुसरं उदाहरण देतो, त्रिपुटीतली एकशे तीस मतदान हे कृष्णानगरच्या पाच नंबर वॉर्डमध्ये आहे. मग असे जर प्रकार घडत असतील या ठिकाणी आमचे सागर विरकर आहेत, त्यांना विचारा, त्यांच्या प्रभागामध्ये अडतीस मतं ही तारगावची आहेत, कोरेगाव तारगावची, त्यांची इथं प्रॉपर्टी दाखवा मला, त्यांचा भाडेकरार दाखवा, त्यांचं इथलं लाईट बिल दाखवा. हा विचारण्याचा अधिकार आम्हाला नाहीये का? त्या त्या स्थानिक लोकप्रतिनिधी त्यांचे अधिकार आहेत, त्यांनी पण त्यांचे अधिकार वापरावेत, काहीच अडचण नाहीये. तुम्हाला जर आमचं कुठलं बोगस मतदान वाटत असेल तर तुम्ही वापरा अधिकार. ऑब्जेक्शन घेणं म्हणजे का नाव डिलीट करणं आहे का? ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्याच्यात लोक बोलू शकतात आणि कुठल्याही समाजाचा प्रश्न नाहीये. बारा हजार ऑब्जेक्शन आहे. माझा उलटा आरोप आहे यांच्यावरती, बोगस मतदान
कोरेगाव शहरात बाराशे पैकी फक्त एकशे वीस मतं मुस्लिमांची, त्यातली पण तीस मयत आहेत.
बा टोटल बारा हजार ऑब्जेक्शन आहेत, दहा ते बारा हजार ऑब्जेक्शन आहेत. कारण हे मतदान मतदारसंघातलं नाहीये. आज खेड सारख्या ग्रामपंचायतीमध्ये मतदार यादीमध्ये प्रशासनाला पैसे देऊन हजार हजार दीड दीड हजार मतं गेंडा माळातली, सातारा शहरातली, ज्यांचं तिथं घर नाही, त्यांचा बंगला नाही, काय नाही, असं मतदान त्या ठिकाणी टाकलेलं आहे. आज काही ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये जर तुम्ही पाहिलं, सहा नंबर प्रभागातले जर मतदार मतदान असतील तर ते वर कुठं टाकलेलं आहे?
सतरामध्ये टाकलेलं आहे, सतरामधलं दोन मध्ये टाकलेलं आहे. ह्याच्यात सुसूत्रता आणायची आहे का नाही आपल्याला? ह्या सुसूत्रता आणण्यासाठी हे केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोरेगाव शहरामध्ये एकूण बाराशे ऑब्जेक्शन निघालेले आहेत. मुस्लिम समाज कोरेगाव शहरामध्ये आता एकोणीस टक्के, बरोबर, एकोणीस टक्के. बारा एक बाराशे पैकी एकोणीस टक्के ऑब्जेक्शन आहेत का? दहा टक्के सुद्धा ऑब्जेक्शन आहेत, आठ टक्के ऑब्जेक्शन सगळ्यांवरती. ज्या लोकांचं आधार कार्ड मुंबईत सापडतंय आणि पुण्यातही सापडतंय, असं काही नाहीये. आज बाराशे मतापैकी फक्त एकशे वीसच नावं मुस्लिम आहेत, काहीच नाहीये त्या मानाने. त्यामुळे कुठल्याही एका जातीसाठी नाही. मग बाकी यांची का नावं गेले नाही? असं कोण आहे का की ज्याचं नाव जाणीवपूर्वक आलं असेल तर त्यांनी ऑब्जेक्शन द्यावं, आधार कार्ड दाखवावं, घर दाखवावं. तीस तीस वर्ष आज जळगाव सारख्या ठिकाणी मुली लग्न होऊन गेल्या, तीस वर्ष झालं तरी आज या ठिकाणी त्यांची नाव आहे.
नाही,
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीची हत्या करणाऱ्यांचं हे काम आहे आणि आज त्यांच्या पोटात पोटसूळ उठलाय. मी तर माझ्या प्रशासनाला डायरेक्ट या ठिकाणी विनंती करतो, आपण या प्रकाराची ज्यांनी ज्यांनी मतदान केलेली आहेत इथं येऊन बोगस आधारे त्यांच्यावरती राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत गुन्हे दाखल केले पाहिजेत. कारण हा आधार कार्ड हे राष्ट्रीय सुरक्षिततेचं एक महत्त्वाचं ओळखपत्र आहे, त्याच्याशी छेडछाड करणं हे फार चुकीचं आहे आणि त्यासाठी त्यांनी तसे गुन्हे दाखल केले पाहिजेत. प्रामाणिकपणे आणि सुदृढपणे लोकशाही जपणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचं कार्य असतं आणि ते कार्य जर आज या कोरेगाव मतदारसंघामध्ये होत असेल तर मी प्रामाणिकपणे सांगतो, मी त्याचं जाहीर समर्थन करतो. परंतु जर एखाद्याचं नजर चुकीने त्याचं कुठेही मतदान नाही आणि जर त्याला जर त्याच्यापासून वंचित राहायचं वा असं होत असेल तर त्यांच्या नावासाठी घेण्यासाठी आम्ही आमच्या खर्चाने वकील द्यायला तयार. अजून याच्यात काही कोणाला क्लॅरिफिकेशन पाहिजे असेल तर आम्हाला भेटा. मी काही इलेक्शन पुरता येणारा आमदार नाही, इथंच राहतोय, इथंच राहून जनतेची सेवा करतो. जाणीवपूर्वक एखाद्या समाजाला भडकवायचं कामं करू नका आणि ह्या चुकीच्या गोष्टींमुळं आज समाजातल्या या ठिकाणी दरी निर्माण होते. आज समाज एकसंध राहायला पाहिजे, प्रेमानं राहायला पाहिजे, या विचाराचे आम्ही आणि त्या विचारानं आम्ही पुढे जातो.
आत्ता जे समाज इथं जमा झाला याच्यातली बी काय लोकांचं नाव कट झाले त्यातली काय सांगा?
कट नाही झालेली, नावं आली असतील त्याला ऑब्जेक्शन आलेलं आहे.
कट नाही झाले अजून. ऑब्जेक्शन आहेत.
नाही, एकच मिनिट, पहिले ऑब्जेक्शन लागलेली आहे, कट कुणाचे नाव
ऑब्जेक्शनच
कुणाचंच झालं नाही.
तुम्ही सांगा. जर एखादा माणूस जर त्या प्रभागामधला एखादा नगरसेवक आहे, समजा स्मारकातले नगरसेवक असतील, जर त्याच्या स्मारकामध्ये त्याच्या जर मतदार यादीमध्ये त्याचं नावच नसेल, त्या व्यक्तीचं नाव आलंय, तो स्मारकात राहत नसेल, तर त्यांना ऑब्जेक्शन घ्यायचा अधिकार आहे का? तुम्ही मला सांगा. शंभर टक्के आहे. तो राहतो कुठे? सतरा नंबर प्रभागात राहतो. त्याचं नाव कुठं आलंय? पाच दहा नंबर प्रभागात आलंय. मग ते नाव कुठं आलं पाहिजे होतं? सतराला आलं पाहिजे होतं. मग त्यांनी तिथं लिहून दिलं पाहिजे की माझं नाव दहा नंबर प्रभागात आहे. पण मी
नगरसेवकांनीच घेतले ते नाव इथे ना इकडे तिकडे काय.
हा, जी काय असेल ते ना.
पण आपल्या ह्यात सुचतच आणली पाहिजे का नको?
म्हणजे आम्ही सांगितलं प्रत्येक वेळा, पण ते आपल्या मनात घेत घेत राहते ते न सांगता.
मग आता सोपं आहे ना, आपण ऐकून घ्या ना. आज आम्ही सुद्धा लक्षात घ्या, आपल्या आपल्या स्वतःच्या जवळच्या ज्या लोकांची बाहेर नावं गेलेली आहेत, आमचीच त्याच्यात तीन चार हजार नावं असतील जे आमची बाहेर गेलेली आहेत नावं ते.
आमची इकडं तिकडं अशीच झाली पडली.
मग मग आमची पण तशीच झालेली आहेत. आज
नाही नाही, काय काय नाही, आपल्याच आपल्याच पक्ष.
एक तर आमच्या.
एक हे तुम्ही आता बस, आता ऐका, बेसिकली काय झालंय तुमच्या लक्षात येत नाही.
मी कोरेगावचा नागरिक फिरोज बागवान. काल मला संशय आला म्हणून मी साहेबांना विचारलं, बाबा मुस्लिम समाजाचे मतदान एवढे कट होत्यात, तर साहेबांनी मी लिस्ट चाळली, लिस्ट चाळून बाराशेपैकी एकशे वीसच मतदान मुस्लिम समाजाचं आहे, त्यातनं मैत वीस आहे आणि वीस लग्न जाऊन बाहेर गेलेले आहेत. आणि ही नावं मुस्लिम समाजाची डबल डबल झाल्यामुळं, दुबारा झाल्यामुळं एवढी मुस्लिम समाजाची नावं आहेत आणि मुस्लिम समाजाला काही अडचण आहे ती मी महेश शिंदे पशी सांगितलेलं आहे. तर कुणाची काय अडचण असले माझा डबा माझा मी आहे तरी माझं नाव आलं आहे, त्यांनी माझे संपर्क साधावा, मी राहुल दादाला बोलून ती नाव हे करू शकतो.
तुमचं स्वतःचंच नाव आलंय ना त्याच्यात, मग
आलंय की आलंय की मी कुठं नाव म्हणतो, माझं बी आलंय, पण मी चालल्यानंतर एखादे शंभर पैकी शंभर पैकी शंभर मार्क पडत नाही, थोडंफार इकडं तिकडं होणार. माझं बी नाव आलेलं आहे, त्यात मी बी जबाबदार आहे, त्यात दुरुस्त करण्याची अजून संधी आहे. कुणाची काय दुरुस्त करायचे मुस्लिम समाजात त्यांनी संपर्क साधावं, मी राहुल दादाला बोलून दुरुस्ती करून घेऊ.
ओके.
काल तर सातशे म्हणत होता तुम्ही आलेत, कोणी सांगितलं तुम्हाला सातशे आलेत?
तो तुम्हाला काल कोणी सांगितलं सातशे?
सातशे आले, मी भावनिक झालो, बोललो मी सातशे आठशे मतदान मला एका व्यक्तीने सांगितलं सातशे आठशे मत
शहानिशा करून बोलायचं, असं कोणी बी सांगितलं मग तुम्ही लगेच बोलणार का?
बरं असू द्या, तुम्ही आता तुम्ही त्यांना बोलू द्या.
नाही नाही मला सातशे आठशे मतदान कळाले मुस्लिम समाजाचे आलेत म्हणून मी ती काल बोललो.
कुठं सांगितलं?
आणि तुम्हाला खोटं सांगितलं, दिशाभूल केली.
मला खोटं जरा का ऐकण्यात आलं, दिशाभूल झाली माझी, तर मी काल बोललो परेश
असं जाऊ दे, चल चल.
पत्रकारांच्या समोर बोललो मी, बाबा आमच्या मुस्लिम समाजाचे सातशे आठशे नावं आमच्यावर अन्याय होतोय, त्याच्यासाठी शासनाने दसका घ्यावं. पण मी नीट अभ्यास केल्यानंतर एकशे वीसच मतदान मुस्लिम समाजाचे, बाराशे पैकी एकशे वीस आहे मतदान, त्यातनं वीस माहीत आहे, वीस लग्न होऊन गेलेले आहेत.
अभ्यास केला.
आणि काय काय लोक इथनं परगावाला मुस्लिम समाज गेलेत, ह्यालाही मी मान्य केलेलं आहे.
चल.
ठीक आहे, ठीक.
सत्तर ऐंशी नावं राहत्यात, त्यांची कोणाची काय अडचण असली तिने संपर्क साधावा, मी दादा दादासाहेबाकडून ते करून घेतो शिफारस.
संप.